नमस्कार, आपण आज किरण मुसमाडे, गाव तांबेरे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे डाळिंबाच्या. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण साईजसाठी काय सोडलं होतं?
साईजसाठी सुरुवातीला 0-40-40, त्याच्यानंतर ब्लॅक स्पॉट, नंतर 12-5-40चा पण रिझल्ट चांगला भेटला. 12-5-40 आणि
12-5-40 फर्टीन ॲग्रोचं 12-5-40, 12% नायट्रोजन, 5% फॉस्फरस, 40% पोटॅश ही ग्रेड दिल्यानंतर साईज पण वाढली प्लॉटची. किती दिवसात साईज मध्ये फरक वाटला आपल्याला?
3 ते 4 दिवसात.
3 ते 4 दिवसामध्ये साईजला चांगला फरक पडला. पण 12-5-40 हे सोडायच्या आधी तुम्ही कोणत्या कॅल्शियमचा फवारा काढला होता?
टॉप केअर.
टॉपकेल म्हणून फर्टीनच आहे, त्याचा टॉपकेल आणि बोरॉन या दोघांचा मिक्समध्ये फवारा घ्या, कारण साईज इन्स्टंट अप होती, त्याच्यामुळे क्रॅकिंगचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी पहिला टॉपकेलची फवारणी करा आणि त्याच्यानंतर एक केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 12-5-40 एकरी 3 किलो किंवा 400 झाडांना 3 किलो या हिशोबाने ड्रीपमधून सोडा. साईज बद्दल तुम्ही सॅटिस्फाईड आहे ना?
100%.
धन्यवाद.